प्रज्वल रेवण्णा यांना अटक व्हावी अशी मागणी करत अमरावती शहर महिला काँग्रेस कमिटीतर्फे इर्विन चौकात आंदोलन करण्यात आलं.
अमरावती शहर महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं रविवारी स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणजेच इर्विन चौकात आंदोलन करत प्रज्वल रेवन्ना यांना अटक करावी अशी मागणी केली. प्रज्वल रेवन्ना यांना अटक करण्याऐवजी भाजपनं लोकसभेचं तिकीट दिलं, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा दृष्टिकोन उघडकीस आला आहे असा आरोप देखील. तर भाजपनं रेवन्ना याची उमेदवारी रद्द करावी, पोलिसांनी त्याला अटक करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
रेवन्ना यांना अटक झालीच पाहिजे. कडक शिक्षा झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. महिला अत्याचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरती पाय.
आमच्या अलकाजी लांबा मॅडम, ऑल इंडिया महिला काँग्रेस आणि आमच्या maharashtra प्रदेशच्या अध्यक्ष सौ संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानुसार आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. आणि मोदी चुपी मोदी शांत का? लोकसभेची जी कर्नाटकांमध्ये हसन या गावी जी लोकसभेचे उमेदवार जे त्यांनी दिलेले आहेत प्रज्वल रेवन्ना यांना कडक कारवाई यांच्यावर झाली पाहिजे. महिलांवर अत्याचार हे चालतच राहील. तरी मी सर्वांना विनंती करते की पत्रकार बंधूंना पण विनंती करते की तुम्ही आम्हाला सर्वांनी आमच्या महिला शक्तीला तरी न्याय मिळवून देण्याचा तुम्ही प्रयत्न करा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि खरोखरच प्रज्वल रेवन्ना यांना अटक झाली पाहिजे एवढीच तुम्हाला विनंती करते.